नमो बुद्धाय, जय भीम. जगतवंदनीय जगद्गुरु शाक्यमुनी तथागत महाकारुणिक भगवान गौतम बुद्ध यांच्या अस्थिधातू कलश आणि बोधिसत्व परमपूज्य युगपुरुष महापुरुष विश्वरत्न विश्ववंदनीय भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या अस्थिधातू कलश वंदन कार्यक्रम Indo Asia Metta Foundation India यांच्या विद्यमाने श्रीलंकेतून पुण्यामध्ये तथागत गौतम बुद्ध यांच्या अस्थिधातूचे दर्शन व महापरित्राण पाठाचा वंदन कार्यक्रम दिनांक 10/9/2024 रोजी विश्रांतवाडी येथे आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमास श्रीलंका देशाचे भिक्खू रेवंत धम्म थेरो, भिक्खू धम्मसिरी थेरो, भारत देशातील भिक्खू संघ या कार्यक्रमास उपस्थित होते. कार्यक्रमाचे उद्घाटन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरचे नातू आनंदराज आंबेडकर लाभले होते. सदर अस्थिकलश हा महाराष्ट्रातील अनेक जिल्ह्यातून जाणार आहे. 11 तारखेपासून तो सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर, उस्मानाबाद, बीड, यवतमाळ, अमरावती, नागपूर या ठिकाणाहून मध्य प्रदेश उज्जैन येथे हा कलश घेऊन जाण्यात येणार आहे. तथागत गौतम बुद्ध यांच्या अस्थिचे दर्शन व डॉक्टर आंबेडकरच्या अस्थिदर्शन हा महाराष्ट्रातील बौद्ध बांधवांसाठी दर्शन मिळण्याचा योग सुवर्णयोग या ठिकाणी उपलब्ध झालेला आहे. महाकारुणिक तथागत गौतम बुद्ध यांच्या महापरिनिर्वाणानंतर त्यावेळच्या तत्कालीन राजांनी अस्थिचं त्या ठिकाणी 8 भागामध्ये विभाजन करून त्यांनी त्या ठिकाणी स्तूप निर्माण करण्यात आले होते. तदनंतर 250 वर्षानंतर सम्राट अशोक यांनी या 8 पैकी 7 स्तूपातील अस्थी परत एकदा एकत्र करून त्या अस्थी 84,000 भागामध्ये त्याचं विघटन करून 84,000 स्तूप उभा करून त्या अस्थी त्या स्तूपामध्ये ठेवण्यात आल्या.
पुढेच्या कालखंडामध्ये नैसर्गिक आपत्ती किंवा इतर कारणानुसार अनेक ठिकाणच्या स्तूपांची पडझड झाली. 18व्या 19व्या शतकामध्ये उत्खननामध्ये असे स्तूप आणि अस्थी तथागत गौतम बुद्धांच्या परत एकदा एकत्र करण्यात आल्या. त्यातील काही अस्थी श्रीलंका येथे मोठ्या प्रमाणामध्ये जतन करण्यात आलेल्या आहेत. त्या जतन करण्यात आलेल्या अस्थीमधून काही अंश, काही भाग आज भारतामध्ये, त्याचबरोबर भारताबरोबरच जगातील 25 देशामध्ये या अस्थी आपल्याला पाहावयास मिळतात. महाराष्ट्रामध्ये सर्वाधिक देशातील बौद्ध धर्मीय राहतात. 7% जवळपास या बौद्ध धर्मीयांसाठी तथागत गौतम बुद्धांच्या अस्थीचं दर्शन हा एक मोठा सुवर्णसंधी या निमित्ताने मिळत असते. ज्या काही अस्थी तथागत गौतम बुद्धांच्या दिल्ली येथील संग्रहालयात, त्याचबरोबर कलकत्ता येथील संग्रहालयामध्ये उपलब्ध आहेत, परंतु सर्वसामान्य बौद्ध उपासक उपासिकांना त्या ठिकाणी जाणं शक्य होत नाही. अशा परिस्थितीमध्ये सर्वसामान्य बौद्धजन त्याचबरोबर नागरिकांसाठी सुद्धा तथागत गौतम बुद्धांच्या अस्थीचं दर्शन मिळणे ही खरोखरच खूप चांगली घटना आहे. ही संधी उपलब्ध करून दिल्याबद्दल इंडो एशिया मेटा फाउंडेशनचे नितीन गजभिये यांचे आपण मानावे तेवढे आभार कमीच आहेत. मी या निमित्ताने राहुल नागटिळक आपणास आव्हान करू इच्छितो की ज्या ज्या भागामधून ह्या अस्थी जाणार आहेत त्या ठिकाणी या अस्थीचं आपण दर्शन घेतलं पाहिजे. आपण असं करण्यामागे तथागत गौतम बुद्ध व परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचाराशी व त्यांनी सांगितलेल्या मार्गानुसार जात असताना आपल्याला याच्यातून स्फूर्ती मिळणार आहे. आपण या जे कोणी हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे त्यांचा आपण या ठिकाणी पुन्हा एकदा आभार व्यक्त करून आपण सर्वांनी अस्थीचं दर्शन घ्यावं असं आवाहन करून या ठिकाणी थांबतो. जय भीम, जय भारत.